गेवराई ब्रुक बाॅण्ड निवासी अतिक्रमण बचाव कृती समितीच्या वतीनं विभागीय आयुक्त कार्यालय तसेच जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार आंदोलन करण्यात आलं. जमिनीचे पट्टे मालकीची हक्क मिळावं याकरिता मागणी करण्यात आली. यावेळी शेकडोंच्या संख्येने आंदोलकांची उपस्थिती होती.
आम्ही गरीब लोकांना ह्या लो ह्या लोकांनी जरी असा अत्याचार केला तर गरीब लोकांना जायचं कुठं? आणि हे लोकांना एवढा अत्याचार लावला. हे जे गावातून रोड आणला, हा गावातून रोड नाही येताना बाहेरून जावा हीच आमची विनंती, बाकी काही.
आमचे सारे रोडावर रोडावरले घर आहेत, घर याच्यात चालले आंदोलन मध्ये. हे कसं होणार आहे? आम्ही गरीब लोक कुठे जाणार आहे? मग तुम्ही काही आमच्यासाठी आमच्यासाठी काही आमच्यासाठी काही सरकारनं केलं पाहिजे.
आमची पिढीन पिढी इथं राहून सनी
गावाच्या बाहेर कसं काय जायचं आम्ही?
गावाच्या बाहेरून रस्ता आलेला, गावाच्या बाहेरूनच गेलेला पाहिजे.
रस्ता रस्ता गावाच्या बाहेरून गावाच्या बाहेरूनच गेला पाहिजे.
सर्वप्रथम मी या महाराष्ट्र शासन, जिल्हाधिकारी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर व आयुक्त जी श्रीकांत यांचा सगळ्यात पहिले जाहीर निषेध करतो. कारण यांनी जे अतिक्रमण हटाव धोरण राबवलं, त्या अतिक्रमण हटाव धोरण राबवताना त्यांनी पंजाबच्या घटनेतील जो सुप्रीम कोर्टाचा आदेश दाखवला दोन हजार अकराचा, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख होता की अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भूमिहीन शेतमजुरांचा मजुरांचा अतिक्रमण कायम करण्यात यावं किंवा ते करायला काही हरकत नाही. त्या पद्धतीने यांनी ते अंमलबजावणी न करतात यांनी दलित, मुस्लिम, ओबीसी आणि साधनहीन लोक हे त्यांनी रस्त्यावर आणले, सगळी तोडफोड केली आणि आता अठ्ठावीस एकोणतीस तारखेला महसूल मंत्री जी आर काढतात आणि मग म्हणतात की दोन हजार अकराच्या पूर्वीचे जे अतिक्रमण आहेत, निवासी अतिक्रमण, ते कायम करा. मग आता हा सगळा उलटा कारभार आहे. यांनी अगोदर त्याचा स्टडी करायचा होता. लोक उद्ध्वस्त केले. एक घर बांधायला काय लागतं काय लागत नाही हे सामान्याला तुम्ही विचारा, पैशावाल्याला किंवा मंत्र्याला संत्र्याला का विचारू, एका गोरगरिबाला विचारा की त्याला घर बांधायला काय लागतं. यांच्या घरात तुम्ही तोडताय, यांना तुम्ही उद्ध्वस्त करताय, यांची व्यवस्था कधी करणार? त्याच पद्धतीने गेवराई ब्रुक बाँड हे जे गाव आहे पैठण रोडवरती, या गावातून दोन हजार बावीस ला राजपत्रामध्ये रस्ता हा गाव वळण करून बाहेरून जाणार होता, परंतु काही राजकारणी लोकांनी त्याच्यात हस्तक्षेप करून तो रस्ता कॅन्सल केला आणि गावातून आणला. मग या त्या गावातील अनुसूचित जातीचे जे सगळे रोडवर घर आहेत त्या तांड्यामध्ये जे भटके विमुक्त ओबीसीचे जे लोक, व्हीजेएनटीचे जे लोक आहेत, यांना साधनहीन लोक आहेत. ते हे गाव कुसा बाहेरून आलेले लोक आहेत, यांना काय बागायत्या किंवा यांच्या काय बापदाद्याच्या करोडो एकरच्या जमिनी नव्हत्या. यांनी या सरकारच्या आणि सरकारच्या मालकीच्या जमिनीवरती अतिक्रमण केले. मग भारतीय स्वातंत्र्याच्या नंतर, संविधानाच्या नंतर अगोदर यांची तुम्ही व्यवस्था करायला पाहिजे होती. यांच्याकडे काय साधनहीन लोक, यांच्याकडे काय संपत्ती आहे का, यांची व्यवस्था कोण करणार? ते सगळं करून यांनी विकास करावा या पद्धतीची आमची मागणी आहे.
आता मागणी मान्य नाही झाली तर पुढचं पाऊल काय? आज आंदोलन केलं.
यानंतर जर आमची जर मागणी मान्य झाली नाही तर आम्ही आम- आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक आहोत. आम्ही शेवटपर्यंत लोकशाही पद्धतीने, संविधानिक पद्धतीने आम्ही लढणार आहोत. परंतु जर आम्ही जर उद्ध्वस्त झालो आणि आमचा जगणे मरण्याचा प्रश्न निर्माण झाला तर जरी आम्ही सुशिक्षित लोक किंवा शिकलेले लोक किती लोकांना आम्ही गाईड केलं आणि किती रोखलं तरी याचा जर उद्रेक झाला तर काय होईल हे आम्ही सांगू शकत नाही. मी डॉक्टर दीपक नामदेव खिल्लारे.